Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. विद्या मंदिर मौजे वडगावच्या विद्यार्थ्यांनी घेतला दिंडीचा आनंद. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव. सध्याच्या शासनाच्या आनंददायी शनिवार हा उपक्रम सर्व शाळांमध्ये सुरू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आषाढी वारीचे वातावरण देखील सर्वत्र दिसून येत आहे. याचेच औचित्य साधून येथील विद्यामंदिर मौजे वडगाव या शाळेने विद्यार्थ्यांच्या दिंडीचे आयोजन केले होते. विठ्ठल रुक्मिणी, विविध व संतांची मांदियाळी, हातात टाळ घेतलेले वारकरी यांच्या सुंदर वेशभूषा करून विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडीला सामाजिक आशय देत ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडीची जोड देण्यात आली. टाळ्यांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात निघालेल्या या दिंडीचे ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. गावातील झेंडा चौकात मुलींनी विठ्ठल नामाच्या जयघोषात फुगड्या घालून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. पारंपरिक वेशभूषा आणि टाळ्यांच्या गजरात निर्माण झालेल्या भक्तिमय वातावरणामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. मुख्याध्यापक बाळासो कोटावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सायली चव्हाण, रिजवाना नदाफ, वैशाली कुंभार, स्वाती देसाई, वैशाली कांबळे, शबाना जमादार, सविता कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांना फिरोज मुल्ला आणि देवदत्त कुंभार यांचे सहकार्य लाभले.